तर गाईस पाहू शकता तुम्ही, चालण्याचा कंटाळा आला. तर
आणि कसं आहे, अन्याय खूप होतो माझ्यावरती जाण. तू एवढं का चिडली का राणी?
गाईस आम्हाला कॅमेरामॅन कमी पडतोय, तर तुमच्याकडे असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. राम आएंगे.
आणि दुसरा इश्यू म्हणजे गाईज मॅचिंगचा आहे. हे मला असं कळकळीनं तुम्हाला सांगा वाटायला लागलं आहे. तर त्या कॅमेरामॅनचं नाव आम्ही रिव्हील करू शकत नाही सध्या. तर भेट हा ते हां sir.
तुमच्यासाठी सरप्राईज.
Hello guys, good morning, कसे आहे? स्वागत आहे आपलं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज वाजले सकाळचे 9:15 आणि आज थंडी जरा जास्तच आहे. आणि आज जाणार आहे आम्ही पर्वतीला आणि त्याच्यावरती पर्वती मातेचं मंदिर आहे.
अच्छा.
तर चला, तयारी झालेली आहे, सर्व सामान घेतलेलं आहे. तर बॅग घेतलेली आहे, बॅग ठेवली इथे, डिक्कीमध्ये पण सामान टाकलेलं आहे. पण त्याच्या अगोदर गाडीमध्ये पेट्रोल भरावं लागेल, गाडीमध्ये पेट्रोल खूप कमी आहे. तर चला मग पेट्रोल पंपावर जाऊन पेट्रोल भरू आणि नंतर जाऊ संध्याला घ्यायला. ते तिकडे बसणं आलेली आहे, संध्यासमोर येऊन उभं टाकलेली आहे. मी सकाळी लवकरच आलो होतो गाडीवरती आणि ती नंतर बसणं आली होती, तर तिथं वेट करते. पेट्रोल टाकून लगेच तिला घेऊन जाऊ पर्वतीला. तर गाईज पेट्रोल पंपावरती आलेले आहे मी, आता पेट्रोल टाकूया. तर गाईज राणीचे 4 वेळेस कॉल येऊन गेले आणि मला तब्बल अर्धा तास उशीर झालेला आहे. आता तर जोरदार फायरिंग होणार आहे असं मला वाटतं. फायनली वेट करून करून स्वतः ती स्टॉपपासून इकडे येते. आता बघा, मला तब्बल अर्धा तास लेट झाला आहे. तिचे 4 फोन आले तरी पण मी उचललेले नाही आहेत आणि मी इथे गाडी घेऊन इथे थांबलो आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय 4 वेळेस फोन केले.
हा गं, पेट्रोल टाकू लागलो,
अहो बसमध्ये पण खूप गर्दी होती, त्यामुळे मला पण खूप उशीर झाला आणि ट्रॅफिक पण होतं.
त्यासाठी तुला म्हणत होतो लवकर ये म्हणून.
नाही ट्रॅफिक होते ना, लवकर असले तरी ऑफिस म्हणजे ऑफिसची वेळ असते ना, मग बरेच जण असतात.
तर गाईज आमचा राग तेवढा तर आला नाही, पण थोडाफार ठीक आहे.
मला कधीच येत नाही. नाही कारण आता हे आपल्या हातातच नसते ना, ट्रॅफिक वगैरे असतेच आणि सकाळच्या वेळेला पण खूप असते.
गाईज थोडं मी पेट्रोल पंपावर गेलो होतो, त्यामुळं पेट्रोल पंपावर पण गर्दी होती आणि थोडा लेट झाला होता आणि त्यामुळं मला पण उशीर झाला. तरी अर्धा तास ही स्टॉपवर थांबून थांबून अखेरीला शेवटी इकडे पायी आली. तर चला कुठं जायचं मग आता?
पर्वती
पर्वतीला. पर्वती खूप उंच आहे, चाला वाटत नाही.
पर्वतीला
बरं चला काही ठीक आहे, चला भेटू आपण पर्वतीच्या पायथ्याला. चला vlog कंटिन्यू करा.
तर गाईज आम्ही फायनली पर्वती पायथ्याला आलेलो आहे.
तर गाईस आम्ही पर्वतीच्या वर जात आहे. तर आम्ही अर्धा रस्ता पार केलेला आहे. तर पण हे पायऱ्यामुळे ना खूप दम लागतो जाण्यासाठी, तेव्हाच थकून जाते माणूस. असं चढायचं काय मला खालीवर असलं चढायचं की खूप थकून जाते. तर हे बघा यांनी पण इथे थकून बसलेले होते. मी स्वतः आहे ना उठवलं, मी म्हणलं चला लवकर, अगोदरच उशीर झाला vlog सुरू करण्यासाठी,
गाईज पर्वती एवढी उंच आहे ना, तर एक 60-70 किलो वजन असणाऱ्या माणसाला इतक्या वर चढण्यासाठी जरा त्रासच होतो.
तर
आणि कसं आहे, अन्याय खूप होतो माझ्यावरती, जाणून बुजून आम्हाला पर्वतीला यायचं होतं.
तुम्हाला दाखवण्यासाठी.
गाईज हे एकदम चुकीचं आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी नाही तर मला परेशान करण्यासाठी आम्हाला पर्वतीला यायचं होतं.
तर गाईज पर्वतीला वर जाता जाताना इथे एक छोटीशी जिम आहे, तर तुम्ही पाहू शकता.
अच्छा,
छोट्याशा छोट्याशा जागेमध्ये नाही ॲडजस्ट केलेली आहे. तर इथे सकाळी सकाळी फिरण्यासाठी जे येतात का त्यांना व्यायामासाठी ह्याचा खूप फायदा होतो. तर गाईज उंच ठिकाणी जर जायचं असलं तर असं सरळ नाही जायचं, थोडंसं असं तिरपं तिरपं असं चालत जायचं. तर गाईज तुम्हाला अशा उंच ठिकाणी ना अशा पायऱ्या असताना जर चढायचं असलं तर असं सरळ नाही यायचं, तर थोडं असं क्रॉस क्रॉस चालत जायचं, म्हणजे कसं तुम्हाला चढ जाणवणार नाही आणि थोडी परेशानी पण होणार नाही तुम्हाला चढताना.
बात तो सही।
म्हणजे एकदम आसान तरीका ऊपर जाने का, मतलब ऊपर नहीं, पर्वती मंदिर तक जाने का.
हां, तर गाईज तुम्ही पाहू शकता पर्वतीच्या रस्त्याच्या साईडने ना हे झाडं लावलेले आहेत, ते थोडेफार मोठे झालेले आहेत, तर त्याला व्यवस्थित पाणी वगैरे देत असतात. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडनं पण लावलेले आहेत. तर गाईज आम्ही पर्वतीच्या जवळजवळ आलेलो आहोत. तर हे खाली वर असताना ना असं बोलता येत नाही चलता चलता, सरळ रस्ता असता तर असं म्हणजे बोलत जाता येत होतं. तर तुम्ही vlog कंटिन्यू करा, वर गेल्यानंतरच आम्ही दाखवू.
गाईज मंदिराच्या एकदम जवळ आलेलं आहे आम्ही, आता मंदिरामध्ये प्रवेश करायचा. तर गाईज आम्ही वरी आल्यानंतर इथे वरती खाण्यासाठी दुकान पण आहे, चहा वगैरे सर्व काही भेटतं.
आता गाईज आम्ही फायनली वर आलेलो आहोत. तर मंदिराच्या लेफ्ट साईडला हे पेशवे संग्रहालय आहे. तर याच्यामध्ये जाण्यासाठी 20 रुपये फी आहे, तर तुम्ही मध्ये जाऊ शकता असं. तर आपण नक्कीच बघू.
तर गाईज फायनली आमचं संग्रहालय बघून झालेलं आहे. त्याचं अलाउड नव्हतं फोटो काढणे किंवा शूटिंग करणे, आम्ही थोडी रिक्वेस्ट केल्यामुळे त्यांनी आम्हाला शूटिंग काढू दिलेली आहे.
राम आएंगे.
वाह.
तू एवढं का चिडली का राणी?
गाईज, आम्हाला कॅमेरामॅन कमी पडतोय, तर तुमच्याकडे असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस. <laughs>
झालं की आम्हाला थोडं शूट करायचं होतं, रील बनवायची होती, पण आमच्याकडं आम्ही दोघांशी आमच्याकडं तिसरा माणूस नाही. तर सध्या आमच्या इकडे एक कॅमेरामॅनसाठी अपॉइंटमेंट आहे, जर कोणी असेल तर नक्कीच कळवा. खाऊन पिऊन बस, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि आमच्या आमच्या व्लॉगिंग चॅनलवरती त्याला अलाउड करू. आणि दुसरा इश्यू म्हणजे गाईज मॅचिंगचा आहे. हे मला असं कळकळीनं तुम्हाला सांगा वाटायला लागलं आहे,
नहीं.
कारण की एवढं आयुष्यामध्ये एवढे प्रॉब्लेम होतील ना तुम्हाला जर मॅचिंग जर कळत नसेल तर. मला पण तोच प्रॉब्लेम, मला मॅचिंग कळत नाही. खाली या शर्टवरती पॅन्ट कोणती घालायची, पॅन्टवरती शर्ट कोण्या कलरचं घालायचं, आणि त्यामुळं थोडं होतं, दुःख होतं. आता काय करणार आयुष्यामध्ये. 16 मार्च 2021 या दिवशीची मला मॅचिंग कळाली नाही आहे. तर
तर काही कमेंटमध्ये नक्की सांगा.
मॅचिंग होते की नाही?
तर असू द्या, चला. तर काही चला, तर आता आमचं पूर्ण पर्वती फिरून झालेलं आहे. आम्ही पलीकडे पाठीमागे डोंगरावरती गेलेलं नाही आहे. इथेच थोडं संग्रहालय पाहिलं, मंदिर पाहिलं, दर्शन घेतलं आहे. आणि आता आमची वेळ झाली आहे खाली जायची. आता थोडं शूट करू, कसं तरी करू, जसं जमलं तसं. आणि भेटू.
म्हणजे आमचा कॅमेरामॅन येत आहे गावाकडून, पण त्याला वेटिंग आहे थोडीशी.
काही कारणास्तव तो येऊ शकत नाही किंवा त्याला बोलू शकत नाही, तर त्याला माहिती नाही 1-2 महिने लागतील. तर त्या कॅमेरामॅनचं नाव आम्ही रिव्हील करू शकत नाही सध्या. तर भेटू.
तुमच्यासाठी सरप्राईज.
हा ते हा सरप्राईज असेल.
तर गाईस आता आम्ही खाली चाललेलो आहोत. तर गाईस आता फायनली आमचे दर्शन पण छान झालेले आहेत आणि पूर्ण फिरून झालेलं आहे. आणि लोकेशन इतकं भारी आहे ना, आम्ही फोटोशूट आणि थोडंफार रील्स पण केलेले आहेत. तर आमचं पूर्ण झालेलं आहे. आणि यांनी बघा चालण्याचा कंटाळा येत आहे, तर मस्त गाडी केलेली आहे त्यांनी.
पूर्ण काढ ती, पूर्ण काढ खाली खाली.
तर गाईस पाहू शकता तुम्ही,
मजा नहीं आ रहा है।
चालण्याचा कंटाळा आला तर मस्त रेलगाडी आहे स्वतःची. तर आता आम्हाला फिरून फिरून खूप भूक लागलेली आहे आता, आणि कंटाळा पण, आणि खूप आम्ही कंटाळून गेलो.
हॅलो गाईज, खूप खूप कंटाळा आलाय, आता भूक लागली.
आता आम्ही जात आहेत खाली आमच्या गाडीपाशी.
तर गाईज उतरताना एवढा उतार आहे की आपलं बॅलन्सच होत नाही, खूप रनिंग करतच खाली उतरल्यासारखं उतरावं लागतं. पर्वती दर्शन होऊन आम्ही खाली आलेले आहे एकदम खालच्या साईडला. तर आता चला vlog एंड करते है. तर vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला तर बिलकुल विसरू नका. तर चला भेटू नंतरच्या vlogमध्ये. Bye bye.